नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीसारख्या या पवित्र आणि पावन सणाला सुरुवात होणार आहे आणि सोमवारी नवरात्रीचा पहिला दिवस आहे, म्हणजेच नवरात्रीची पहिली माळ आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण नवरात्रीच्या या नऊ दिवसात नवदुर्गेंच्या नऊ रूपांची पूजा करत असतो आणि नवरात्रीचा पहिला दिवस हा नवदुर्गेचं जे पहिलं स्वरूप आहे देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. आणि म्हणून नवरात्रीच्या निमित्ताने आज आपण शैलपुत्री मातेची कथा पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, अजून सुद्धा आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडित असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे अजून छान नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. आशा आहे की तुम्ही सबस्क्राईब केलंच असणार. चला तर मंडळी, पाहूया शैलपुत्री देवीची कथा. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे शैलपुत्री माता. पर्वतराज हिमालयांची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शैलपुत्री मातेची पूजा आणि आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशी पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात आणि या दिवसांपासून त्यांच्या योग साधनेला सुद्धा सुरुवात होते. आता या देवीचं शैलपुत्री मातेचं स्वरूप कसं आहे ते आपण पाहूया. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह भगवान शंकरांशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना निमंत्रण दिले होते, परंतु त्यांनी भगवान शंकरांना या यज्ञासाठी निमंत्रण दिले नाही. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. तिने आपली इच्छा तिच्या पतीजवळ म्हणजेच भगवान शंकरांजवळ प्रगट केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत.
त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे आमंत्रण त्यांनी दिले नाही आणि अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला काही योग्य वाटत नाही. आणि भगवान शंकरांनी समजावून सांगितले तरीही तिचे समाधान होत नव्हते. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर सती तिच्या वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट सुद्धा घेतली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत वाईट वाटले आणि राग सुद्धा आला. तिथे भगवान शंकरांच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे सुद्धा तिला दिसून आले. दक्षाने भगवान शंकरांविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. ते सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितलेले तेच योग्य होते असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन आणि नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योग अग्नीत जाळून घेतले. आणि याविषयी जेव्हा माहिती भगवान शंकरांना मिळाली तेव्हा त्यांनी लगेचच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या स्वरूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकरांशीच झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती भगवान शंकर यांची पत्नी अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. तर अशा प्रकारे माता शैलपुत्रीला शैलपुत्री असं नाव पडलं आणि माता शैलपुत्री ही नवदुर्गेचं प्रथम स्वरूप मानली जाते. आता आपण पाहूया की माता शैलपुत्रीचे स्वरूप कसे आहे. माता शैलपुत्रीचे वाहन नंदी आहे. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. हा नंदी शिवाचेच रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे की धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे आणि डाव्या हातात उमललेले कमला कमळाचे फूल आहे. आता आपण पाहूया की माता शैलपुत्रीला नवरात्रीच्या या दिवसात जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर मातेला कोणता नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो.
आणि उपवास करणारा व्यक्ती हा कायम निरोगी राहतो. आता आपण जाणून घेऊया की माता शैलपुत्रीचे मंदिर कोठे आहे. शैलपुत्री माता काशीनगरी वाराणसी येथे आहे. तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त माता शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे सुद्धा मानले जाते. तर मंडळी, अशा पद्धतीने आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचं पहिलं स्वरूप असलेल्या माता शैलपुत्रीची कथा आणि संपूर्ण माहिती पाहिली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.